भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. parmatma ek.
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर टिमकीच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजची पंधरवाडी charcha baithak श्रीमान विजयजी राबोडते आमच्या घरी इथे सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच मानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची आईसुद्धा उपस्थित आहे, त्या आईला माझा नमस्कार. आजच्या बैठकीचे अध्यक्ष ठाकरे काकाजी यांना माझा नमस्कार. ज्येष्ठ सेवक वाडे भस्मेजी, सोनवाने भाऊ, अजून ज्येष्ठ सेवक माझे पतीसुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. आणि सर्व ज्येष्ठ सेवक सेविका मुलं बाळं सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. ही बैठक 4 तत्व, 3 शब्द, 5 नियमावर अवलंबून राहते. आणि बाबाला माहीत होता, कारण आपण मानव चुकीबुली होते तर आपली चूक कुठं सुधारणा होणार आहे, म्हणून बाबांनी खेळ्यामध्ये गटागटामध्ये charcha baithak दिली आहे. सेवक margdarshan करतात, त्यांच्या मार्गदर्शनातून आपली चूक आपल्याला आठवते आणि आपण ते चूक करू नाही शकत. म्हणून सन्यानी बाबांनी charcha baithak दिली आहे. कारण चर्चा बैठकीत जर जाऊन बाबांना म्हटलं आहे माझ्या निवासस्थानी नाही आहे आमचं चालन, पण चर्चा बैठकीमध्ये जा. कारण आपल्या जीवन आपण जर कार्य परपंच साधून परमात्माचे कार्य केले तर आपण आपला जीवन म्हणजे चांगल्यानंच म्हणजे जगू शकतो. नाही तर मग आता कोणाकोणाचे परिवार कोण्या कार्यक्रमात नाही जात, काही नाही जात, त्याला समजतच नाही नियम काय बा म्हणून सन्यानी. म्हणून आपल्याला 4 तत्व कोणते आहे, 3 शब्द कोणते आहे, 5 नियम कोणते आहे, आपल्याला बाबांना कंट्रोल करायला सांगितलं आहे.
तुमची गाडी अशी साईड तिकडे लावला.
आणि आपल्याला कोणी काही बी म्हटलं तरी आपल्याला म्हणजे राग नाही आला पाहिजे, अशी बाबाने आपल्याला ही भगवंताची कृपा आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. कारण मी एक अनुभव सांगते, सेवक म्हणजे कसे ध्येयवादी राहतात. कारण बोकडे बाबाजी होते, त्यांच्या घरी होळीची मीटिंग होती आणि सगळे म्हणजे पुष्कळ सेवक सेवकीनी तिथं, मी पण गेली होती, नाश्ता वगैरे होता, चणे चिवडा वगैरे तिथं. म्हणजे आता असेच मार्गदर्शनातून म्हणजे सेवकरजी अमरजी बाप्पा त्याचा विषय निघाला आणि ते म्हणू लागले का जसा केला तसा गेला बा, म्हणजे असा म्हटलं. तसाच तिथं गोरे बाबाजी उभे झाले आणि ते म्हणाले का त्यानं का केलं का नाही, त्याचे कर्म तो घेऊन गेला बा. आपल्याला बाबांना आपल्याला हे नाही सांगितलं आहे का आपल्याला जर गोटा मारला तर आपण बी कोणाला गोटा मारले पाहिजे म्हणून सन्याने. त्या शब्दावर ते बोकडे बाबाजी चूप झाले. म्हणून आपल्याला कोणी बी काही म्हटलं तर आपल्याला म्हणजे प्रेमानं बी प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकते. आणि आम्ही माजरीमध्ये होतो तर माझे पती पहिले लग्नाच्या अगोदर म्हणजे ते नागमोतीच्या सेवेमध्ये होते.
आणि मग आम्ही मार्गामध्ये आलो तर त्याचे मित्र वगैरे पूर्ण आता बी आहेत, कुणी कुणी म्हणा माजरीमध्ये ते लोकडे वगैरे गी आहेत. तर ते साप चावलेल्या बायाला किंवा माणसाला त्या मंदिरामध्ये आणून बाऱ्या बोलत होते तिथं. तर नागपंचमी या दिवशी तर हे एक दिवस रोडानं जात होते तिथून सन्यानी पाप अनेकवाल्याला सुद्धा आपल्या मार्गाची जाणीव आहे का यायच्या मार्गात काय चालते आणि यायच्या भगवंतासमोर काय चालते आणि काय नाही चालत बघून सन्यानी हे रोडानं जात होते. तर सुधाकर लोकडे धावत धावत आले आणि म्हणाले का विजू म्हणे तू येऊ नको म्हणे तिकडं म्हणे, आम्ही जिथं बाऱ्या बोलतो तिथं, कारण तुम्ही जर राहिले म्हणे मार्गाचे सेवक तर आमचे म्हणे आमचे मंत्र चालत नाही म्हणे. त्याला सुद्धा जाणीव आहे परमेश्वराच्या बद्दल. म्हणून आपल्याला 4 तत्व 3 शब्द 5 नियमान जर वागलो तर कोणाची गरज पडणार नाही, कारण आपला जीवन सुखमय आणि चांगला आखरीपर्यंत चांगला पार पाडण्यावाला भगवंत आहे. म्हणून बोलणेवाले पुष्कळ आहेत. मी एवढीच बोलून माझे 2 शब्द इथं समाप्त करते. माझ्या बोलण्या चालण्यात काही चुकी भुली झाली असेल भगवान बाबा हनुमानजी क्षमा करतील, मानत्यागी बाबा जुमदेवजी क्षमा करतील, वाराणसी सुद्धा क्षमा करण. आजच्या बैठकीचे अध्यक्ष काकाजी, सगळे ज्येष्ठ सेवक सेवकींना मी क्षमा मागतो आणि माझे शब्द इथंच थांबवतो. नमस्कार.
बोला रोज.